फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यूनं राज्य हादरलंय. वैद्यकीय सेवेत असलेल्या एका संवेदनशील कर्तबगार महिलेचा मृत्यू, तोही पोलीस अधिकाऱ्यांच्या मानसिक छळामुळं, हा केवळ आत्महत्येचा प्रसंग नाही, तर तो महाराष्ट्रातील स्त्री सुरक्षेच्या अपयशाचा आरसा आहे. मात्र आश्चर्य म्हणजे या घटनेवर भाजपमधील एकाही महिला नेत्या ह्या बोलल्या नाहीत. ज्या पक्षाच्या महिला नेत्यांनी प्रत्येक वेळी बेटी बचावचं फलक हातात घेतलं, महिला सक्षमीकरणचं भाषण केलं, त्या आज सगळ्या शांत आहेत. का गप्प आहेत भाजपमधील महिला नेता? एक महिला डॉक्टर संपली, तिच्या आत्महत्येच्या मागं पोलीस यंत्रणेचा छळ असल्याचे आरोप होत आहेत, पण सत्ता पक्षातील एकाही नेत्याच्या तोंडामधून एक शब्द नाही, ना संवेदना, ना निषेध, ना आंदोलन. त्या डॉक्टरचं काय चुकलं होतं? ती भाजपची कार्यकर्ती नव्हती म्हणून का तिच्या वेदनेला आवाज नाही? महिलांच्या सुरक्षेवरती मोठमोठ्या गप्पा, पण कृती कुठे? मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीसांच्या राज्यात एक महिला डॉक्टरला न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरावं लागतंय. हा महाराष्ट्राचा लाजीरवाणा क्षण आहे. महिलांचा सन्मान हा केवळ पोस्टरवरील घोषवाक्य राहिला आहे का? भाजपच्या महिला मोर्चातली घटना त्यांना दिसत नाहीये का? जनतेला प्रश्न पडलाय की सरळ हा टोकदार आहे. जनतेचा प्रश्न हा सरळ टोकदार आहे. डॉक्टर संपदा मुंडे तुमच्यासाठी फक्त एक आकडा आहे का? सत्तेच्या सुखात एवढं बधीर होणं योग्य आहे का? एक महिला डॉक्टर अन्यायाला बळी पडली आणि महिला नेता ज्या आहेत त्या गप्प, हेच का तुमचं नवभारतचं स्वप्न? या प्रकरणावर आता जनतेतच उत्तर मागायला हवं. सत्ता असो वा संघटना, स्त्रीवरील अन्यायाविरुद्ध गप्प राहणं म्हणजेच अन्यायाला समर्थन देणं.